काल दिनांक 13 मे 2024 रोजी सायंकाळी 8च्या सुमारास सांगली शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीनं फोन करून त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनमध्ये आम्ही बॉम्ब ठेवणार आहे असं त्याने त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला कळवलं होतं. त्यावरून आम्ही तात्काळ सर्व यंत्रणांना सतर्क करून माननीय पोलीस अधीक्षक यांच्यासमवेत त्या ठिकाणी सांगली पोलीस रेल्वे स्टेशन व मिरज रेल्वे स्टेशन या ठिकाणी तात्काळ पथकं रवाना करून BDDSची पथकं असतील, घातपात विरोधी तपासणी करण्याकरता त्या ठिकाणी रवाना करून सर्व तपासणी केली. त्या ठिकाणी असा कुठलाही प्रकार आढळून आलेला नाही. तर अशा या हॉक्स कॉल करून त्या ठिकाणी धमकवणाऱ्या व लोकांमध्ये त्या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या त्या अज्ञात व्यक्तीवरती सांगली शहर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की अशा पद्धतीनं जर काही संशयास्पद आपल्याला काही आढळल्यास आपण तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. तसंच अशा पद्धतीच्या अफवा कोणीही पसरवू नयेत. लोकांमध्ये त्या ठिकाणी सुरक्षिततेचं वातावरण निर्माण करावं यासाठी एक नागरिक म्हणून आपण देखील आपली भूमिका पार पाडावी असं मी त्या ठिकाणी सर्वांना आवाहन करू इच्छितो.